आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
गोकुळ दूध संघाच्या म्हैस दुधाला बाजारपेठेत मोठी मागणी आहे. म्हैस दूध संकलन वाढीचा संकल्प करूया, असे आवाहन वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्यक मंत्री तथा kolhapur जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केले. गोकुळ दूध संघाची संपर्क सभा बामणी, तालुका कागल येथे आर के मंगल कार्यालयात झाली. या सभेला कागल तालुक्यातील दूध संस्था प्रतिनिधी व दूध उत्पादकांनी भरघोस प्रतिसाद दिला. सभेच्या अध्यक्षस्थानी संघाचे अध्यक्ष अरुण डोंगळे होते. मुश्रीफ म्हणाले की, गोकुळच्या दुधाला चांगली चव आहे, ती कोणत्याही राज्यातील दुधाला नाही. तसेच गोकुळच्या म्हैस दुधाला मुंबई, पुणे या मोठ्या शहरांमध्ये जास्त मागणी आहे. संघाचे म्हैस दुधाचे प्रमाण अधिक वाढले पाहिजे आहे. त्यासाठी जिल्हा बँकेमध्ये पाचशे कोटीचा तरतूद केली असून संघाच्या विविध योजना व स्वर्गीय आनंदराव पाटील चुयेकर म्हैस दूध वाढ कृती कार्यक्रम प्रभावीपणे राबवून म्हैस दूध वाढ करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत. अध्यक्ष अरुण डोंगळे म्हणाले, संघाकडून म्हैस दूध वाढ कार्यक्रम राबवले जात आहेत. दूध उत्पादकांनी म्हैस दूध वाढीसाठी प्रयत्न केले पाहिजेत. त्यासाठी लागणारे सर्व मार्गदर्शन संघाकडून केले जाईल. गोकुळच्या दूध उत्पादकांनी संघामार्फत राबवलेल्या विविध योजनांचा लाभ घेऊन म्हैस दूध उत्पादन वाढीवर भर द्यावा. यावेळी संकलन, पशुसंवर्धन, वैरण विकास, पशुखाद्य, वित्त, मिल्को टेस्टर, संगणक, गुणनियंत्रक या विभागावर सविस्तर चर्चा होऊन दूध संस्था प्रतिनिधींनी विचारलेल्या प्रश्नांना अध्यक्ष अरुण डोंगळे, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले या अधिकाऱ्यांनी उत्तरे दिली. गेल्या महिन्यात अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत दूध संकलन सुरळीत ठेवणाऱ्या व उत्कृष्ट कामगिरी केलेल्या संघाच्या विस्तार सुपरवायझर यांचा सत्कार करण्यात आला. किसान विमा पॉलिसी अंतर्गत अपघाती मृत पावलेल्या सभासदांच्या वारसांना व मृत्युमुखी पडलेल्या जनावरांच्या मालकांना विमा रकमेचे धनादेश वाटप करण्यात आले. यावेळी संघाचे अध्यक्ष अरुण डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक बाबासाहेब चौगले, अभिजित तायशेटे, अजित नरके, नवीद मुश्रीफ, शशिकांत पाटील चुयेकर, किसन चौगले, नंदकुमार ढेंगे, कर्णसिंह गायकवाड, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, अमरसिंह पाटील, बयाची शेळके, अमृतसिंह घाडगे, बाळा सुखाडे, युवराज पाटील, राजेंद्र मोरे, संचालिका श्रीमती अंजना रेडेकर, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, केडीसीसी बँक संचालक प्रताप उर्फ भैया माने, अधिकारी तसेच कागल तालुक्यातील दूध संस्थांचे चेअरमन, संचालक, प्रतिनिधी, दूध उत्पादक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक संचालक नवीद मुश्रीफ यांनी केले. ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक युवराज पाटील, अमरीशसिंह घाडगे यांनी मनोगत व्यक्त केली. आभार संचालक किसनराव चौगले यांनी मानले. आर के न्यूज प्रतिनिधी, kolhapur.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता फुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.